आपलं कामाचं डेस्क. विचार करा, दिवसातला किती वेळ जातो तिथे आणि अनेकदा हेच डेस्क आपल्या ताणाचं आणि त्रासाचं कारण बनतं. पण काय होईल जर आपण ह्याच जागेला उत्पादकतेचं आणि आपल्या आरोग्याचं केंद्र बनवलं? आजच्या या माहिती सत्रामध्ये आपण नेमकं हीच बघणार आहोत. दिवसभर कम्प्युटरसमोर बसल्यानंतर मान दुखते, पाठ दुखते, डोळ्यांवर ताण येतो किंवा कामात लक्षच लागत नाही. ह्या गोष्टी अनेकांना खूप ओळखीच्या वाटतील, बरोबर ना? जर तुम्हालाही असं वाटत असेल तर तुम्ही एकटे नाही आहात.
अच्छा, मग अनेकांना काय वाटतं की चला, एक चांगली महागडी खुर्ची घेतली की झालं काम, सगळं ठीक होईल. पण ही तर फक्त अर्धीच गोष्ट झाली. खरी समस्या आपल्या संपूर्ण कामाच्या पद्धतीत आणि आपल्या आजूबाजूच्या वातावरणात दडलेली असते. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे माहितीये आपल्याला? एका म्हणतात ना होलिस्टिक अप्रोच, म्हणजे एका सर्वसमावेशक दृष्टिकोनाची गरज आहे. सोपं करून सांगायचं तर आपण आपल्या कामाच्या जागेला तीन भागांमध्ये विभागून पाहूया: आपलं शरीर, आपले डोळे आणि आपलं मन. चला तर मग सुरुवात करूया.
चला, सगळ्यात आधी सुरुवात करूया आपल्या शरीरापासून. कारण हे तर उघड आहे की जर आपलं शरीरच निरोगी नसेल तर कोणत्याही कामात लक्ष लागणं जवळजवळ अशक्य आहे. योग्य शारीरिक रचना किंवा ज्याला आपण ergonomics म्हणतो, हाच चांगल्या कामाचा पाया आहे.
आता हे बघा, या स्लाइडमध्ये जे दिसतंय ना ते खूप खूप महत्वाचं आहे. पाय जमिनीवर एकदम सपाट, पाठीच्या कण्याला खुर्चीचा पूर्ण आधार आणि मांड्या जमिनीशी किंचित कोणात. ही आहे आदर्श स्थिती आणि विश्वास ठेवा, ही एक गोष्ट आपल्याला अनेक त्रासांपासून वाचवू शकते. ही एक सोपी चेकलिस्ट आहे. लक्षात ठेवा, तुमची खुर्ची, तिची उंची, कमरेचा आधार आणि आर्मरेस्ट्स हे सगळं आपल्या शरीरानुसार ॲडजस्ट करता आलं पाहिजे. आणि हो, शक्य असेल तर सिट स्टँड डेस्कचा नक्की विचार करा. तसंच तुमचा कीबोर्ड आणि माऊस ते अशा पोझिशनमध्ये ठेवा की कोपर आणि मनगटांवर अजिबात ताण येणार नाही.
आणि हे चित्र बघा, हे मनगटाच्या स्थितीचं महत्त्व एकदम स्पष्ट करतं. टायपिंग करताना आपलं मनगट सरळ रेषेत असणं खूप गरजेचं आहे. जर ते जास्त वर किंवा खाली वाकलेलं असेल तर कार्पल टनल सिंड्रोम सारख्या गंभीर समस्या पुढे जाऊन डोकं वर काढू शकतात. आता एक मोठा प्रश्न येतो की मॉनिटर एक वापरावा की दोन? इथे ना दोन वेगवेगळी मतं आहेत. डॉक्टर ॲलन यांचं काय म्हणणं आहे की सतत दोन स्क्रीन्समध्ये डावी उजवीकडे बघितल्याने आपल्या मानेच्या स्नायूंवर खूप ताण येतो, म्हणून ते एकाच प्रायमरी स्क्रीनची शिफारस करतात. पण जर दोन मॉनिटर्सची खरंच गरज असेल तर हरकत नाही, फक्त त्यांचा सेटअप योग्य असायला हवा.
ही स्लाइड एकदम उत्तमपणे दाखवते की दोन मॉनिटर्स नक्की कसे ठेवावेत. नियम सोपा आहे. जर एक स्क्रीन जास्त वापरत असाल तर तो थेट तुमच्या समोर ठेवा आणि जर दोन्ही समान वापरत असाल तर त्यांच्यामधली जी गॅप आहे ती तुमच्या समोर असली पाहिजे. याने होतं काय, तर मानेची अनावश्यक हालचाल पूर्णपणे टळते.
ओके, तर शरीराचं बघून झालं. आता वळूया आपल्या दुसऱ्या महत्त्वाच्या भागाकडे आणि तो म्हणजे आपले डोळे. या डिजिटल युगात डोळ्यांची काळजी घेणं हे खरंच खूप आवश्यक झालं आहे.
या समस्येला एक मेडिकल नावसुद्धा आहे, डिजिटल आय स्ट्रेन किंवा शॉर्टमध्ये DES. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर डिजिटल स्क्रीन्सच्या सततच्या वापरामुळे आपल्या डोळ्यांवर जो ताण येतो आणि त्यामुळे ज्या समस्या निर्माण होतात त्यालाच DES म्हणतात.
मग तुम्हाला DS आहे का हे कसं ओळखायचं? ही आहेत त्याची काही सामान्य लक्षणं. अंधुक दिसणं, डोळे कोरडे पडणं किंवा जळजळणं. इतकंच नाही तर सततची डोकेदुखी आणि मानदुखीचा संबंधसुद्धा याच्याशी असू शकतो. यापैकी काही जाणवतंय का? मग लक्ष देण्याची गरज आहे.
पण घाबरू नका, चांगली बातमी ही आहे की काही सोप्या बदलांनी सुद्धा खूप मोठा फरक पडू शकतो. स्क्रीन डोळ्यांपासून साधारणपणे एका हाताच्या अंतरावर ठेवा. स्क्रीनचा जो वरचा भाग आहे तो डोळ्यांच्या पातळीवर असावा. आणि हो, सर्वात महत्त्वाचं, खोलीतली लाइटिंग अशी ठेवा की स्क्रीनवर चकाकी किंवा ग्लेअर येणार नाही.
तुम्ही ह्या 20-20-20 नियमाबद्दल नक्कीच ऐकलं असेल. खूप सोपं आहे. दर 20 मिनिटांनी 20 सेकंदांसाठी 20 फूट दूर असलेल्या कुठल्याही गोष्टीकडे बघा. यामुळे डोळ्यांच्या स्नायूंना मस्त आराम मिळतो आणि ताण कमी होतो. ही एक खरंच सोपी आणि प्रभावी सवय आहे.
पण थांबा, आता या स्लाइडवर एक खूप इंटरेस्टिंग अपडेट आहे. डॉक्टर ॲलन सांगतात की नुकत्याच झालेल्या एका संशोधनानुसार हा 20 सेकंदांचा ब्रेक खरं तर पुरेसा नाहीये. आपल्या डोळ्यांना पूर्णपणे आराम देण्यासाठी किमान 2 ते 5 मिनिटांचा ब्रेक आवश्यक आहे. ही एक खरंच खूप महत्त्वाची माहिती आहे, नाही का?
ओके, तर शरीर झालं, डोळे झाले, आता आपण आपल्या तिसऱ्या आणि शेवटच्या स्तंभाकडे वळूया आणि ते म्हणजे आपलं मन. कारण शारीरिक आरामाइतकंच मानसिकरित्या एकाग्र होणंही तितकंच महत्त्वाचं आहे.
कॅल न्यूपोर्ट यांनी Deep Work ही एक जबरदस्त संकल्पना मांडली आहे. याचा अर्थ काय, तर कोणत्याही अडथळ्याशिवाय म्हणजे डिस्ट्रॅक्शन फ्री वातावरणात पूर्णपणे एकाग्र होऊन काम करणे. हे असं काम आहे जे खरंच महत्त्वाचं आहे, व्हॅल्यू निर्माण करतं. मग प्रश्न येतो की हे Deep Work करायचं कसं? त्यासाठी हे चार सोपे नियम आहेत. पहिलं, कामासाठी ठराविक वेळ बाजूला काढून ठेवा. दुसरं, थोडा वेळ काहीही न करण्याची म्हणजे कंटाळा करण्याची सवय लावा. तिसरं, सोशल मीडियाचा वापर नियंत्रित करा. आणि चौथं, ईमेलसारखी छोटी छोटी कमी महत्त्वाची कामं एकत्र करून एकाच वेळी संपवून टाका. ठीक आहे, तर आतापर्यंत आपण बरीच माहिती पाहिली. आता या सगळ्याला एकत्र करून चांगल्या सवयींमध्ये कसं बदलायचं ते पाहूया. कारण लक्षात घ्या, चांगला सेटअप तेव्हाच फायद्याचा ठरतो जेव्हा तो आपल्या दैनंदिन सवयीचा भाग बनतो.
पोमोडोरो टेक्निकबद्दल तुम्ही ऐकलं असेलच. हे एकाग्रता आणि ब्रेक यांचं एक उत्तम संतुलन साधतं. 25 मिनिटं पूर्ण फोकसने काम आणि मग 5 मिनिटांचा छोटा ब्रेक. महत्त्वाचं म्हणजे या ब्रेकच्या वेळी स्क्रीनपासून दूर जायचं. या पद्धतीमुळे कामाची क्वालिटी आणि प्रोडक्टिव्हिटी दोन्ही वाढतात.
आणि ही आहे एक अंतिम सारांश चेकलिस्ट, म्हणजे रोजच्या सवयी. दर अर्ध्या एक तासाने आपली बसण्याची स्थिती बदला, छोटे छोटे ब्रेक घ्या आणि त्यात थोडं स्ट्रेचिंग करा. भरपूर पाणी पित राहा आणि आपलं डेस्क नेहमी स्वच्छ ठेवा. या छोट्या वाटणाऱ्या सवयी आहेत, पण यांचा आपल्या आरोग्यावर खूप मोठा आणि सकारात्मक परिणाम होतो.
तर लक्षात ठेवण्यासारखी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की आपली कामाचीजागा म्हणजे फक्त काही फर्निचर नाही, तर ते आपल्या कामासाठी आणि आपल्या आरोग्यासाठी एक महत्त्वाचं साधन आहे. आता खरा प्रश्न हा आहे की या माहितीचा वापर करून आपण आपलं हे साधन अधिक चांगलं आणि प्रभावी कसं बनवणार?